लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर कठोर कारवाई करा, प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणी तालुक्याच्या वतीने मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राष्ट्रसेवा दलाने 9 फेब्रुवारी रोजी पुण्यात निर्भय बनो या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाला जात असताना ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या चारचाकी वाहनावर हल्ला करण्यात आला. गाडीच्या काचा फोडण्यात आल्या. ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात झालेल्या भ्याड हल्ला करणाऱ्या हल्लेखोराविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, यासाठी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणी तालुक्याच्या वतीने 12 फेब्रुवारी रोज सोमवारी 1 वाजता देवणीचे तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. पुणे येथे ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, ॲडव्होकेट असीम सरोदे हे निर्भय बनो या कार्यक्रमासाठी जात असताना हल्लेखोरांनी अतिशय क्रूरपणे त्यांच्या गाडीवर हल्ला केला. गाडीचा चालक वैभव यांनी आपला जीव वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत स्वतःचा व वरील व्यक्तींचा बचाव केला. या हल्ल्याचा निषेध महाराष्ट्रातील पत्रकार करत आहेत. त्याचप्रमाणे प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणीच्या वतीने निषेध करून निवेदन देण्यात आले. यावेळी तालुकाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे, गिरीधर गायकवाड, बालाजी टाळीकोटे, प्राध्यापक नरसिंग सूर्यवंशी, जयेश ढगे, कृष्णा पिंजरे, भैयासाहेब देवणीकर, दिलीप शिंदे, विक्रम गायकवाड, गजानन गायकवाड, बबन सूर्यवंशी, मारुती सूर्यवंशी, रमाकांत सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी आदी उपस्थित होते.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.